नमस्कार, यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवरील सर्व प्रेक्षक व श्रोत्यांचं मी मनापासून स्वागत करते. आपल्या मागणीनुसार आपण काही इयत्ता आठवीचे व्हिडिओ करत आहोत. यूट्यूबवर जाऊन आहेर मॅडम सर्च करून हे व्हिडिओ तुम्हाला शोधता येतील. यूट्यूबवर गेल्यानंतर गुलाबी रंगाच्या लोगोवर जाऊन प्लेलिस्टमध्ये गेल्यास इयत्ता आठवीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्यानंतर अधिकचा सराव करण्यासाठी इयत्ता आठवी शिष्यवृत्तीसाठी व एन एम एम एस शिष्यवृत्तीसाठीची पुस्तके उपलब्ध आहेत. इयत्ता आठवीसाठी म्हणजे इयत्ता आठवी शिष्यवृत्तीसाठी ही पाच पुस्तके, अ, उपलब्ध आहेत आणि फक्त एन एम एम एस परीक्षा द्यायची असेल तर ही तीन पुस्तके उपलब्ध आहेत. शिष्यवृत्ती आणि एन एम एम एस साठी ही सहा पुस्तके घेतल्यास प्रश्नपत्रिका संचासहित तुमचा उत्कृष्ट अभ्यास आणि सराव होणार आहे. तरी पुस्तके मागवण्यासाठी खालील क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वारांजली आहेर. मागील व्हिडिओमध्ये आपण अ, संख्यांचे प्रकार आणि परिमेय संख्यांमधील लहान मोठेपणा अ, हे बघितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिमेय संख्यांमधली अ, मधील अ, क्रिया म्हणजे जसं की बेरीज, वजाबाकी, गुणाकार अ, त्यावर थोडी उदाहरणे घेऊया आणि समजून घेऊया. तर परिमेय संख्या म्हणजे जी संख्या आपल्याला अपूर्णांकांमध्ये लिहिता येते, म्हणजे फ्रॅक्शन्स मध्ये लिहिता येते, म्हणजे पी अपॉन क्यू, म्हणजे पी अपॉन क्यू म्हणजे त्याला डिनोमिनेटर आहे आणि न्यूमरेटर आहे. पण या संख्यांमध्ये डिनोमिनेटर जो असतो तो झिरो चालत नाही, म्हणजे टू अपॉन जर झिरो असेल तर ती रॅशनल नंबर नाही येतो. तर आपण अ, परिमेय संख्यांमधील धनसंख्या बघूया. तर धन परिमेय संख्या म्हणजे समजा जर तीन छेद पाच घेतलं तर न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरला दोघांनाही साईन नाहीये, म्हणजेच ते प्लस आहे, म्हणजे न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर दोघंही पॉझिटिव्ह आहेत. आता समजा जर minus three upon minus five घेतलं तर दोघांचंही न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर दोघांचंही साईन सेम आहे, म्हणजे मायनस मायनस आहे, म्हणून ती पॉझिटिव्ह संख्या आहे, म्हणजे धनपरिमेय संख्या, ते पॉझिटिव्ह. आता ऋण परिमेय संख्या म्हणजेच निगेटिव्ह रॅशनल नंबर.
आता म्हणजे आपण हीच संख्या घेऊ, मायनस थ्री अपॉन फाय जर असं लिहिलं तर आपल्याला बघायला मिळेल की इथे डिनोमिनेटरला प्लसचं साईन आहे, म्हणजे साईन नाहीच आहे, म्हणजे प्लसचं साईन आहे आणि वर मायनसचं साईन आहे, म्हणजे न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर या दोघांनाही वेगवेगळ्या साईन आहे, म्हणजे भिन्न चिन्ह आहे, त्याच्यामुळे ऋण संख्या म्हणजे निगेटिव्ह नंबर. तर आपण असं पण लिहू शकतो three minus three upon five, म्हणजे दोघांनाही म्हणजे मायनसचं साईन आहे, म्हणजे ती पण झाली निगेटिव्ह हे रॅशनल नंबर. आता काही सत्य विधान आहेत तिथे, ते आपल्या पुस्तकात दिलेले आहेत. कोणत्याही पर रॅशनल नंबरला जर झिरोने मल्टिप्लाय केलं तर उत्तर येतं झिरो. कोणत्याही रॅशनल नंबरला जर वनने मल्टिप्लाय केलं तर ती रॅशनल नंबर्स येते किंवा तीच संख्या येते असं आपण म्हणू शकतो. कोणत्याही रॅशनल नंबरला आपण झिरोने भागू शकत नाही किंवा डिवाइड करू शकत नाही. जर दोन रॅशनल नंबरची ऍडिशन करायची असेल आणि जर डिनोमिनेटर सेम नसेल तर आपल्याला आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करून आन्सर काढू शकतो. म्हणजे फाय टू जा टेन आणि थ्री वन जा थ्री, म्हणजे त्याचे ऍडिशन झालं थर्टीन अपॉन फाय हे आपल्याला आन्सर येतं. जर रॅशनल नंबर्समध्ये डिव्हिजन असेल, आता जसा इथे आहे four upon five divided by one upon five, मग यांचा उलटून गुणाकार येतो, म्हणजे is equal to four upon five into five upon one, म्हणजे रे रेसिप्रोकेट करतो, म्हणजे फाय वर येतो आणि वन खाली येतो, तर त्याचे मल्टिप्लिकेशन झाल्यावर हे आपल्याला आन्सर येतं. आणि सर्वात महत्वाचे दोन मुद्दे जे की शून्य ही परिमेय संख्या आहे, शून्य ही परिमेय संख्या आहे, म्हणजे स्कॉलरशिपमध्ये सत्यविधाने किंवा सेमीसाठी true statement, which which of the following is the true statement या क्वेश्चनमध्ये आपल्याला हे सांगू सांगू शकतात की शून्य ही परिमेय संख्या आहे की नाही. दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात, म्हणजे दोन रॅशनल नंबर जे असतात की आपण समजा धरलं वन अपॉन वन आणि टू अपॉन वन, तर यांच्यामध्ये असंख्य म्हणजे इन्फिनाइट परिमेय संख्या आहेत. तर हे आपले दोन मुद्दे आहेत जे आपल्याला आयुष्यभर लक्षात ठेवायचे. तर आता आपण त्याच्यावरची काही उदाहरणं पाहूयात. तर इथे आपल्याला बेरीज करायची आहे. आता इथे डिनॉमिनेटर सेम नाहीये, म्हणजे आपल्याला इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करावे लागणार आहे.
म्हणजे टू फाय जा टेन आणि सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री आणि खालीची थर्टी फाय, म्हणजे येईल answer seventy three upon thirty five. आता समजा जर पर्यायात हे उत्तर नसेल तर आपल्याला रिड्यूस करावं लागेल. रिड्यूस करावं लागेल म्हणजे जर फोर अपॉन एट असं जर असेल तर त्याला वन अपॉन टू मध्ये रिड्यूस करायचं, म्हणजे त्याला आपण दोनने भागलं. मग पण आता इथे ही जी संख्या आहे ती प्राईम नंबर आहे, म्हणजे प्राईम नंबर आहे ती, आणि त्याच्यामुळे त्याला कोणताही डिव्हिजिबल नंबर नाहीये. आता जर ही इम्प्रॉपर फ्रॅक्शन आहे तर आणि ह्याचं जर उत्तर नसेल तर आपण मिक्स्ड फ्रॅक्शन मध्ये काढू शकतो. मिक्स्ड फ्रॅक्शन म्हणजे seventy three divided by thirty five, म्हणजे थर्टी फाय टू जा, इथे टू लिहायचा आणि तीन उरतात म्हणजे तीन वर लिहायचे आणि खाली पस्तीस तसेच लिहायचे. मग आपलं हे आन्सर पर्यायात असू शकतं. आता पुढचं उदाहरण पाहूया. Minus two upon five plus three upon fifteen plus minus ten upon twenty is equal to what. तर इथे आपण आता डिनॉमिनेटर सेम करून घेऊया, म्हणजे आपण तीनने गुणूया म्हणजे पंधरा होईल. म्हणजे हे minus six is equal to minus six upon fifteen plus three upon fifteen plus, आता हे डिनॉमिनेटर सेम झालंय तर आपण आता ऍडिशन करूया. Minus three plus three minus six plus three येतं मायनस थ्री अपॉन फिफ्टीन आणि आतलं साईन तसंच राहतं, त्याच्यामुळे इथे आता प्लस नाही येणार, तर इथे आता मायनस येणार, म्हणजे मायनस टेन अपॉन ट्वेंटी. आता इथे पण क्रॉस मल्टिप्लिकेशन करावे लागेल, कारण की आता इथे मल्टिप्लाय करून तर डिनॉमिनेटर सेम करू शकत नाही. आता ट्वेंटी इंटू मायनस थ्री होतं मायनस सिक्स्टी आणि my fifteen into minus ten होतं मायनस वन फिफ्टी आणि खाली twenty into fifteen three hundred. आता इथे करूया आपण मायनस सिक्स्टी आणि मायनस फिफ्टी म्हणजे येणार ऍडिशन होणार minus two hundred ten upon three hundred. झिरोला zero गेला, इथे थ्रीने डिवाइड करायचं, येतं मायनस सेवन अपॉन टेन. मग आता हे आन्सर आपलं पर्यायामध्ये असू शकतं.
आता आपण हे उदाहरण समजून घेऊ. If minus three upon five subtracted from which number the answer will be seven upon twelve. कोणत्या संख्येतून वजा तीन छेद पाच ही संख्या वजा केल्यास उत्तर सात छेद बारा येईल. आता आपण टप्प्या टप्प्याटप्प्याने जाऊ. कोणत्या संख्येतून minus three upon five subtract केल्यावर आन्सर सेवन अपॉन ट्वेल्व येईल. आता जर ब्रॅकेटच्या बाहेर मायनसचं साईन असेल तर आतलं पण साईन बदलतं, म्हणजे आता मायनस होणार प्लस, म्हणजे is equal to seven upon twelve. आता हे आता हे पॉझिटिव्ह आहे, इकडे गेल्यावर निगेटिव्ह होणार, म्हणजे आता इथे आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करायची आहे. सेवन फाय जा thirty five, thirty five minus twelve three जा thirty six, thirty five minus thirty six upon twelve five जा सिक्स्टी. आता उत्तर मायनसमध्ये येणार कारण की मायनसच्या साईनची संख्या मोठी, म्हणजे मायनस वन अपॉन सिक्स्टी हे आपलं उत्तर येणार आहे. आता हे जे आपलं यशोदीप मार्गदर्शिका आणि सराव पुस्तिका आहे आठवीसाठी, याच्यात प्रत्येक घटकाच्या शेवटी महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, तर हे पुस्तक नक्की घ्या.